आपला रानात फिनात टाकायचं झालं तर ना. हम्म. दोन माणसं झोपते तरी एक मीटर बी बाद केलं तर.
हा ना.
हम्म.
जांभळाला जांभळच लागली ना त्या वर्षी. कधी लागायची काय माहीत.
कशाला?
ही जांभळाचं झाड आहे.
लागले की.
जांभळे लागलेत पण ती ही नाही ना झाली अजून, कच्चीच आहेत नाही सगळी, कच्चच आहे.
हां हां हां.
मागल्या वर्षीच्या मागल्या वर्षी लागली होती.
हां, आता इथून पिकायची.
हां, पिकणार ते आता कधी पिकायची काय माहीत.
हां.
ही सीताफळाचं, ती रामफळाचं झाड आहे ही.
हां.
ही रामफळाचं आहे.
हं.
हे चिच आहे.
हां.
तिकडं इथे एक होतं डाळिंबाचं.
या इथं तळा आहे का?
हां, इथं तळ आहे.
इथं तळा आहे का हे? तळा आहे.
तळ आहे पण ती प्रायव्हेट आहे.
हां, इथं दिसू लागले पा पाळू असल्यावर.
हां हां.
हां.
चला तर मंडळी, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. कसा वाटला व्हिडिओ? तर मी घालतो कपडे.